KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
प्राध्यापिका विजया बेलकेरी यांचा सेवानिवृत्तीबद्दल संस्थेतर्फे सपत्नीक सत्कार. मुरुम, तारीख तीस. येथील भारत शिक्षण संस्था उमरगा संचलित कला, वाणिज्य व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयात प्राणीशास्त्र विभागात कार्यरत असलेल्या प्राध्यापिका विजया बेलकेरी यांचा महाविद्यालयाच्या सभागृहात नियत वयोमानानुसार सेवापूर्ती सोहळा सोमवारी तारीख तीस रोजी पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संचालक तानाजी भाऊ फुगटे होते. यावेळी संस्थेचे संचालक रामभाऊ इंगोले, उमरग्याचे प्राचार्य डॉक्टर संजय अस्वले, सेवानिवृत्त प्राचार्य दत्तात्रय इंगळे, प्राध्यापक डॉक्टर महेश मोठे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक किसन खंडागळे, प्राध्यापक जीवन जाधव, भालकीचे सत्यसाई पब्लिक स्कूलचे संस्थापक अध्यक्ष चंद्रशेखर एम ए, सचिव ज्योती एम ए, बिदरच्या डॉक्टर स्नेहा एम ए, पुणेचे अनिल बेलकेरी, अशोक बेलकेरी, रामशेट्टी बेलकेरी, वैजनाथ पंचगल्ले आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी सरस्वतीच्या प्रतिमेचे पूजन व द्वीप प्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. शुभांगी जाधव, सिमरन शेख, भाग्यश्री गवंडी, गौरी लाटे यांनी स्वागत गीत म्हटले. यावेळी संस्थेतर्फे मान्यवरांच्या हस्ते प्राध्यापिका विजया बेलकेरी व प्राध्यापक डॉक्टर सुधीर पंचगल्ले यांचा सपत्नीक पूर्ण आहेर देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर संजय अस्वले, किसन खंडागळे, डॉक्टर महेश मोठे, वैजनाथ पंचगल्ले, धनंजय बनसगोळे, जीवन जाधव, शमशाद मुजावर, लक्ष्मी चव्हाण, शुभांगी जाधव, सीपा पटेल आदींनी मनोगतातून भावना व्यक्त केल्या. सेवानिवृत्तीच्या सत्काराप्रसंगी कृतज्ञता व्यक्त करताना मनात अनेक भावना असून जे सहकारी, मार्गदर्शक आणि वरिष्ठांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला या शैक्षणिक प्रवासात साथ दिली, संस्थेने मला काम करण्याची संधी दिली, त्यातून मी खूप काही शिकले आणि माझ्या जीवनात यशस्वी झाले. सेवानिवृत्ती म्हणजे एका प्रवासाची समाप्ती असली तरी ती नव्या पर्वाची सुरुवातच आहे. मला यापुढेही खूप काही करण्याची इच्छा आहे. मी महाविद्यालयात विविध उपक्रमात विद्यार्थ्यांसोबत घालवलेले क्षण, कठीण प्रसंग, यशस्वी आणि मिळवलेले सहकारी बांधव कायम स्मरणात राहतील. मी संस्था, सहकारी, मित्र परिवार व कुटुंबियाप्रती मनपूर्वक कृतज्ञता व्यक्त करते. या प्रसंगी महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनींनी वेगवेगळ्या क्षेत्रातील संस्था, संघटना, पाहुणे व मित्र परिवाराकडून सत्कार करण्यात आला. डॉक्टर रवींद्र गायकवाड, प्राध्यापक गणपत बेलकोने, प्राध्यापक जवाहर चनशेट्टी, प्राध्यापक सुजित चिकुंद्रे, प्राध्यापक रोहन हराळकर, प्राध्यापक प्रकाश चव्हाण, प्राध्यापक गजानन उपासे, विनय इंगळे, श्रीकांत शिंदे, अवधूत गुरव आदींनी पुढाकार घेतला. या सोहळ्याचे प्रास्ताविक प्राचार्य गोविंद इंगोले यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शेषराव राठोड व प्राध्यापक किसन माने तर आभार प्राध्यापक वर्षा हुलगुंडे यांनी मानले.
यावेळी कर्नाटक राज्यातील नातेवाईक, जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांसह शहरातील विविध शाळा व महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद, विविध शाखेचे विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वागतं स्वागतं बंटी वीणा से गुंजित बने मंगलम. स्वागतं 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 स्वागतं. सारे ग मग मग रे मग मग रे नि सारे गरे गरे सा गरे गरे सा सारे ग मग मग रे मग मग रे नि सारे गरे गरे सा गरे गरे सा. ऐसा पावन सुहावन समय आज है, आप आए आदित्यों के सरताज है. ऐसा पावन सुहावन समय आज है, आप आए आदित्यों के सरताज है. देव देवादि पूजन करे आज हम. स्वागतम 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 स्वागतम.
एरवी मी खूप खूप बोलते, स्पॉन्टेनियसली बोलते. मला बोलण्यासाठी विषय, वेळ काहीही लागत नाही. परंतु अशा क्षणी आपण नेमकं काय बोलायचं आणि काय ठेवायचं याचाच विचार तिथे बसून मी काही मोजक्याच्या शब्दांची जुळणी केलेली आहे. मला सांगताना खूप आनंद होत आहे की या ठिकाणी माझ्या वडिलांनी आमच्या चारही भावंडांचं अतिशय उत्तम शिक्षण केलं, त्यांना त्यांच्या पायावर उभं केलं. त्यांच्या सुनाही कर्तृत्वान आहेत, त्यांचे जावईही कर्तृत्वान आहेत. पण माझ्या बाबांची एक इच्छाच राहिली होती म्हणा, कारण की माझे बाबा अजूनही आहेत, तू खूप हुशार आहेस, तू पीएच डी करावंस असं ते नेहमी म्हणायचे. या व्यापामध्ये मला ते जमलेलं नाहीये, परंतु त्यांच्या जावईने मात्र पीएच डी करून तो मान मिळवलेला आहे. सर, अभ्यास माझा तेव्हाही होता, आताही आहे. यदाकदाचित जमलं तर मी तेही करण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी श्रावणातील पहिल्या सोमवारी चार आठ एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये भारत शिक्षण संस्थेमध्ये त्यावेळचे श्रीधरअण्णा मोरे दाजी यांनी माझी याच महाविद्यालयात येऊन नेमणूक दिली. मला अतिशय आनंद झाला, कारण की लहानपणापासून मला वाटायचं एकतर आपण उत्तम डॉक्टर व्हावं आणि रडणाऱ्या आजारी व्यक्तींच्या चेहऱ्यावर हसू बघावं. पण कदाचित ते मला जमलं नाही, पण हे कदाचित जमलं असतं असं देवालाही वाटलं असेल आणि त्यांनी मला अलगदपणे शिक्षकी पेशेमध्ये आणून उतरवलं.
आणि त्याला कारणही तसंच होतं. मला नक्की आठवतं, मी ग्रॅज्युएशनला असताना मराठीच्या अंजली मॅडम होत्या. दिसायला अतिशय सुंदर, बोलणं अतिशय लाघवी. त्या समोरून गेल्या तर एक वाऱ्याची झुळूक गेल्यासारखी वाटायची आणि त्यांचे शब्द कानावर पडले तर या ठिकाणी कानालाही तृप्त झाल्यासारखं वाटायचं. आणि यदा कदाचित त्यांना पाहिल्यानंतर, त्यांचं शिकवणं ऐकल्यानंतर वाटलं की आपणही कदाचित असं करू शकतो. आणि त्याला बळ दिलं माझ्या वडिलांनी, तू खूप शिक आणि काहीतरी चांगलं काम करत जा. ते त्यांनी नेहमी त्याच्या कृतीतून दाखवत गेले आणि आम्हाला उत्तम शिक्षण देऊन आमच्या पायावर उभं केलं. तत्पश्चात आताच आपल्या समोर आम्हा दोघा पती पत्नींना एकमेकांना हार घालण्याचा अनुभव दिला. पहिल्यांदा तो लग्नात घातला होता, तो घालतानाही मला रडू आलं होतं की हार घातल्यानंतर मी कुणाच्या घरी जाणार आणि काय करणार आहे. परंतु माझी पुण्याई असेल, बाबांसारखेच असणारे माझे सासरे, त्यांनीही म्हणाले तुझं आवडीचं काम तू नक्की कर, कारण की मीही शिक्षक म्हणून निवृत्त झालो आणि तुम्हीही तुमचं काम आनंदाने करा. आणि त्यामुळे त्यांनी मला पहिल्याच दिवशी या ठिकाणी नोकरी करण्यासाठी हिरवी झेंडी दाखवली आणि सातत्याने आम्हाला सपोर्ट केला. आणि आजही एकमेकांना हार घालताना ती आठवण परत एकदा येऊन गेली की कदाचित या महाविद्यालयातील या व्यासपीठावरील सन्मानाचे हे ते मौलिक क्षण आहेत जे आपण आयुष्यभर सांभाळून ठेवावे. सगळ्यांनी या ठिकाणी आम्हा पती पत्नींचा सत्कार केला. ती फक्त माझ्यासाठी फुलं नसून आयुष्यभरासाठी तुम्ही दिलेला सुवास आहे, सुगंध आहे आणि दिलेली शाल ही मायेची, आपुलकीची आणि उबदार अशीच आमच्या दोघांच्या आणि आमच्या परिवारावरती असू द्या. सर, वेळ बराच झालेला आहे, तिथे जेवणाची तयारी होते, म्हणजे आपलं मन थोडं तिकडं झुकत असतं आणि ते बरोबरच आहे. या देहाची ती एक गरज आहे, आपण तिकडे वळणारच आहोत. परंतु माझ्या महाविद्यालयात मी ज्यांच्या ज्यांच्यासोबत काम केलं, आधीचे प्राचार्य प्राचार्य श्री वडदरे सर, त्यांच्या भगिनी, मराठीच्या निवृत्त झालेल्या प्राध्यापिका चिचकोटकर मॅडम, आताच माझ्यासाठी खूप चांगले कौतुकाचे शब्द दिले इंगळे सर असो, त्याचप्रमाणे आमच्या संस्थेचे संचालक तानाजीभाऊ भोगटे सर आहेत, त्याचप्रमाणे खटागळे दाजी सर आहेत, रामभाऊ सर आहेत, छत्रपती शिवाजी महाविद्यालयाचे रोटेरियन, त्याचप्रमाणे प्राचार्य श्री अस्वले सर, आताचे गोविंद इंगोले सर आणि माझा सगळा सगळा स्टाफ, मी यांच्यासोबत खूप छान काम केलं. सरांनी आत्ताच सांगितलं आणि माझेही बाबा म्हणाले की या ठिकाणी आपण जे चुकून माकून घडून गेलेलं असतं त्या गोड कटू आठवणी आपण आज विसरायच्या असतात. पण बाबा हे निश्चित आहे, कटू आपण सहज विसरू शकतो पण गोड आठवणी आपण नेहमी सांभाळून ठेवायला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे सातत्याने माझ्या प्रत्येक अडीअडचणीला येणारे मदत केलेत. आता त्यांची गाथा मी वाचत बसणार नाहीये, परंतु या ठिकाणी मी आल्यापासून ते आजपर्यंत आवर्जून माझ्यासोबत राहिलेले माझे विषयाचे सहकारी प्राध्यापक श्री बेलकोडे सर आणि त्याच्या पत्नी असोत. त्याचप्रमाणे माझ्या मुलाचा छोटासा अपघात झाला त्यावेळेस देवदूतासारखा धावून आलेला सुमित पवार सारखे युवक असोत. मी आणि मोठे सर या ठिकाणी पोहोचण्याआधी हॉस्पिटलमध्ये उपलब्ध असलेले आमच्या सरांचे मित्र जसे गणापुरे सर असोत, बिराजदार सर असोत, सगळ्यांची नावं घेत नाही सर, माफी असावी, परंतु सगळ्यांनी या ठिकाणी कळत न कळतपणे आमच्या परिवाराला जे उदंड प्रेम दिलं, आम्हाला काम करण्याची संधी दिली, वारंवार प्रोत्साहन दिलं, त्या सगळ्यांची मी खूप खूप आणि नेहमी ऋणी राहीन. यामध्ये माझा सगळा परिवार आहे. हा माझा कौतुक सोहळा पाहण्यासाठी माझ्या परिवारातील सगळे यशवंतनगरमधील माझ्या आवर्जून उपस्थित असलेल्या भगिनी किंवा माझ्या मैत्रिणी, त्याचप्रमाणे माझे असंख्य लाडके विद्यार्थी, मला शब्द जुळवताना आणि बोलताना अनावर होत आहे, तरीही मी पुनश्च एकदा तुम्ही दिलेल्या कौतुकात नेहमीच स्मरण करेन. मला वाटतं आता वेळ झालेली आहे. मी पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांची खूप खूप ऋणी आहे, नेहमी राहीन. आणि तुम्ही मला माझा जो यथोचित सत्कार केलात, माझ्यावर जे आपण उदंड प्रेम दाखवलं ते तसंच राहो. आणि मला वाटतं मी आता तिथे थांबावं. या ठिकाणी सगळ्यांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद सर.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.